विवाहबाह्य संबंधातून पतीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. महिलेनं मित्राच्या मदतीनं पतीची हत्या करून बेपत्ता झाल्याचा बनाव केला. राजेश चौहान, वयवर्ष 30 असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. ही घटना मुंबईतील मालाड येथील मालवणी परिसरातून समोर आली आहे. संपूर्ण बातमी पाहण्यासाठी आमच्या vedh marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार राजेश चौहान हा पत्नी आणि 2 मुलांसोबत राहत होता. राजेशला दारूचं व्यसन होतं. त्याचा मित्र इम्रान हा नोकरीच्या शोधात मुंबईला आला होता आणि सध्या राजेशच्या घरी राहत होता. त्याच दरम्यान इम्रानची राजेशच्या पत्नीसोबत जवळीक निर्माण झाली. त्या दोघांनी मिळून राजेशच्या हत्येचा कट रचला. ठरल्यानुसार इम्रान यानं शनिवारी रात्री राजेशला दारू पाजली. दारू जास्त प्यायल्यानं राजेश लगेच झोपला आणि त्यानंतर त्याच्या पत्नीनं त्याच्यावर चाकू हल्ला करून हत्या केली. तसेच दुचाकीवरून जाऊन मृतदेह घरापासून दूर फेकण्यात आला. पोलिसांना या घटनेचा संशय येऊ नये म्हणून दोघांनी मालवणी पोलीस ठाण्यात जाऊन राजेश बेपत्ता झाल्याची तक्रार केली. राजेशचा शोध सुरू असताना CCTV फुटेजमध्ये इम्रान दुचाकीवरून राठोडी गावच्या दिशेनं जाताना पोलिसांना दिसला. यामध्ये दुचाकीवरून ते तिघे दिसत होते. संशयावरून पोलिसांनी इम्रान याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं महिलेच्या मदतीनं त्याची हत्या केल्याचं कबूल केले.